सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान सुरू आहे आणि अधिकारी वर्ग शाळेला भेटी देखील देत आहे. मग शाळा तपासणी केल्यानंतर प्रत्यक्षात आपल्याला School Portal वर जाऊन आपली शाळा भरायची आहे. ती शाळा भरताना खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत, फोन येत आहे भरपूर जणांचे, तर वेगवेगळ्या अडचणी येत आहेत. तर ही अडचण आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. नेमका तो फॉर्म कसा भरायचा अगदी थोड्या वेळात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा, सहज सबमिट देखील होईल तुमचा फॉर्म. आणि सध्याच्या स्थितीमध्ये बरेच जण हा स्क्रीनशॉट टाकत आहे की आम्हाला असं दिसत आहे, सबमिट करायला गेलं तर सबमिट होत नाही. मित्रांनो, हे देखील दिसणार नाही, सहज सबमिट होईल. ते कसं होईल आपण संपूर्ण प्रात्यक्षिक बघूया. याच्यासाठी आपण सगळ्यात आधी School Portal वर जाऊया. स्कूलला जो सिस्टीमनं युजर नेम दिलेला आहे तो युजर नेम इथं टाकायचा, आपण तयार केलेला पासवर्ड टाकायचा, आलेला कॅप्चा टाकायचा आणि याला लॉग इन म्हणायचं. मित्रांनो, लॉग इन म्हणता क्षणी आपण आतमध्ये येऊ. आतमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचं नाव दिसेल आणि आपला रोल देखील दिसेल. आणि आता आपण इथं विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान ही टॅब दिसते, ह्या टॅबवर क्लिक करायचं. या टॅबवर क्लिक करता क्षणी आपल्याला पुन्हा हा फॉर्म ओपन होतो. मित्रांनो, हा फॉर्म ओपन झाला. आता आपल्याला आपण केलेली शाळा भरायची. कशी भरायची शाळा, तर त्यासाठी सगळ्यात अगोदर शाळेचा युडायस कोड आपल्याला इथं टाकायचा. जी शाळा आपण केली, जी शाळा आपल्याला भरायची त्या शाळेचा युडायस कोड आपण इथं टाकून घ्यायचा. मित्रांनो, बघूया आपण तो युडायस कोड भरून घेऊया अगोदर. आणि तो युडायस कोड भरून घेतल्याच्या नंतर या पद्धतीनं आपल्याला बाजूला इथं क्लिक करा, त्या शाळेचं नाव येऊन जाईल. हे बघा, झेड पी पी एस नूतन वसाहत मूर्ती असं शाळेचं नाव आहे मी केलेलं आणि तेच नाव आलेलं आहे. आता आपल्याला इथं ही माहिती भरायची. आपल्याकडून सगळ्यात पहिली चूक कोणती होते बहुतेक जणांकडून, आपण काय करतो, हा सगळा फॉर्म भरून घेतो अगोदर आणि मग आपण खाली येतो. तर बघा इथं काय करू आपण, आपण आता प्रत्यक्षात प्रात्यक्षिक बघणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला जे भरायचं आहे ना ते इथं तुम्ही लिहून ठेवा कुठंतरी बाजूला. ते लिहून ठेवलं की तुम्हाला सहज इथं हे भरता येईल. ह्या ज्या मुद्द्याला अनुषंगून तुम्हाला जे काय लिहायचं ते इथं आपण लिहून ठेवायचं आहे. या पद्धतीने लिहून ठेवलेलं आहे. त्यानंतर आम, आ, आपल्याला खाली आता पुढं इथं इयत्ता निहाय अध्ययन निष्पत्ती वर्ग पहिली पहिली या पद्धतीने आपण पहिलीचं भरलं. त्यानंतर वर्ग दुसरी, दुसरीची आता पहिलीची नेमकी सुरुवात आहे त्यामुळं आपण पहिलीचं तसं लिहिलेलं आहे, दुसरीचं भरलं. त्यानंतर वर्ग तिसरी, जेवढे वर्ग असतील तेवढ्या वर्गाचं आपल्याला भरावं लागेल. वर्ग तिसरीचं भरलं, वर्ग चौथीचं भरलं, हे बघा वर्ग चार, आता इथं वर्ग पाच आहे म्हणून मी पाचवीपर्यंत पहिल्या प्रयत्नात घेऊन घेतलं सगळं. हे बघा वर्ग पाचवीपर्यंत घेतलं. एवढं केलं ना, आता वेळ वायाला न घालवता आपण खाली यायचं मित्रांनो आणि खाली इथं सेव्ह असं म्हणायचं. झालं save, data save successfully, click here. पुन्हा या क्लिक हेअरवर जायचं, याला क्लिक करायचं, पुन्हा आपण आपल्या त्या पानावर येईल. आता इथं परेशान नाही व्हायचं, इथं तुम्हाला पूर्ण पूर्ण कोरा फॉर्म दिसेल. याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तो फॉर्म दिसायसाठी पुन्हा पुन्हा आपण जो आपण हे आहे तो युडायस कोड आपल्याला टाकावा लागेल. बघा या पद्धतीनं युडायस कोड टाकून घ्यायचा. पुन्हा तो युडायस कोड टाकला, बाजूला क्लिक केलं, बघा झेडपी नूतन वसाहत मूर्ती आलं आणि आपण जेवढं भरलं होतं तेवढं भरलेलं सगळं आलेलं आहे. दहा नंबरच्या मुद्द्यापर्यंत आपण पुन्हा डाटा टाकून घेतला आता हा सगळा. हे बघा दहा नंबरच्या मुद्द्यापर्यंत. पुन्हा आपण खाली येऊ, याला सेव्ह म्हणू, कारण हे जास्त वेळ आपण जर बसलं ना तर ते सक्सेसफुल होत नाही, म्हणून डाटा सेव्ह सक्सेसफुली. पुन्हा क्लिक here, याच्यावर डबल क्लिक करायचं आहे, पुन्हा आपल्याला खाली यायचं, इथं पुन्हा आपल्याला सगळा फॉर्म कोरा दिसेल. त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा आपण आता पूर्वी जसं केलं तसंच युडायस कोड टाकला, बाजूला क्लिक करा. बाजूला क्लिक करता क्षणी बघा शाळेचं नाव तेच मूर्ती, आणि पहा सगळं जी जे आपण माहिती भरलेली ती सगळी माहिती आपल्याला इथं दिसत आहे. तर मूर्ती आली, बघा सगळे मुद्दे भरलेत आपण, ते सगळे मुद्दे इथं येतात. आता इथं तुमचं पद लिहायचं. इथं जर तुम्ही पद मराठीमध्ये लिहिलं तर ते स्वीकारत नाही, म्हणून इथं इंग्रजीमध्येच लिहा. ओके, त्यानंतर युजर नेम, इथं युजर नेममध्ये आपलं सिस्टीमचं युजर नेम लिहायचं नाही, तर इथं फक्त माझं स्वतःचं नाव जरी लिहिलं, तुम्ही तुमचं नाव लिहा, इथं काही प्रॉब्लेम नाही. ओके, आणि तुमचा मोबाईल नंबर इथं लिहा. आता मोबाईल नंबर लिहिता वेळेस आपण मात्र मोबाईल नंबर कोणता टाकणार, जो आपण सिस्टीमला जोडलेला आहे तोच मोबाईल नंबर टाकणार आपण. आता इथं आपल्याला डबल सेव्ह <coughs> डबल सेव्ह करावं लागेल, नाहीतर ते गायब होऊ शकतं पुन्हा भरलेलं. आणि आता आपण ज्यावेळेस इथं युडायस कोड टाकू मित्रांनो, बाजूला क्लिक करू. सगळी भरलेली शाळा आली मित्रांनो. आता इथं आपल्याला सगळी हे बाब तुमचं पद, नाव, मोबाईल नंबर आणि आता याला सेव्ह केलेलं आहे आपण. आता याला फायनलाइज करायचं आहे आपल्याला. बघा, फायनलाइज करता वेळेस तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ओ टी पी आलेला आहे. जो आपण सिस्टीमला आपला मोबाईल नंबर जोडलेला आहे त्याच्यावर ओ टी पी आलेला आहे आपल्याला. तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा. तो ओ टी पी टाकला की आणि याला आपण सबमिट म्हणलं मित्रांनो ओ टी पी टाकून की तुमची बघा नंतर चेंज करता येणार नाही. फायला फायनलाइज केल्यानंतर ओके म्हणतोय आपण, डाटा is finalised. आणि याला ओके म्हटलं की पुन्हा तुमचा फॉर्म कोरा, पुन्हा तुम्हाला इथं काही दिसणार नाही. या पद्धतीनं शाळा सबमिट झालेली आहे. ओके, या पद्धतीनं आपण प्रत्यक्षात आपली शाळा पूर्ण भरू शकतो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.